नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. ऐरोलीतील आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरात चैत्र नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. भक्तांच्या नवसाला पावणारी, हकेला धावणारी महाराष्ट्राची व राजे छत्रपती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी म्हणजेच आई तुळजाभवानी. रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या वतीने ऐरोली सेक्टर 8 येथे आई तुळजाभवानीचे भव्य असे मंदिर उभारण्यात आले आहे. या मंदिरामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी संघाचे अध्यक्ष कार्यसम्राट kamlakardada Kadam यांच्या मार्गदर्शनाखाली आई तुळजाभवानीच्या मंदिरात गुढीपाडव्याच्या दिवशी घटस्थापना करून चैत्र नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवाची सांगता रामनवमीच्या दिवशी करण्यात आली. आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी ऐरोलीतील रहिवाशांच्या वतीने व आपला कट्टा यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी नववर्षानिमित्त ऐरोलीतून भव्य अशी शोभायात्रा काढली. या शोभायात्रेमध्ये पारंपरिक पद्धतीने वेशभूषा करून सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. या शोभायात्रेचा समारोप आई तुळजाभवानीच्या मंदिरात करण्यात आला. या नवरात्रोत्सवामध्ये नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र चिकित्सा शिबिर, आधार कार्ड शिबिर आयोजित करण्यात आले होते. या उत्सवामध्ये महिलांचे योगदान मोठ्या प्रमाणात असून चैत्र गौरी पूजन, हरिपाठ, सुक्त हवन तसेच श्री स्वामी समर्थ केंद्र दिंडोरी प्रणित दिवा कोळीवाडा कोपरखैरणे घनसोली येथील महिलांनी आई तुळजाभवानी सप्तशती पाठाचे पठण केले. सभासदांसाठी तसेच त्यांच्या पाल्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शनिवारी पंचमीच्या दिवशी आई तुळजाभवानीचे सूर्यनारायणाने स्पर्श केले. हा क्षण संघासाठी अद्भुत होता. यावर संघाचे अध्यक्ष kamlakardada Kadam यांनी सांगितले की आम्ही मंदिरामध्ये जे पावित्र्य टिकवतो तसेच भक्तांची मनोभावी सेवा यामुळेच आई तुळजाभवानी साई भक्तांच्या हाकेला व नवसाला पावते याचंच हे एक दृश्य आहे. तुळजापूरच्या तुळजाभवानीसारखेच असणाऱ्या ऐरोलीतील आई तुळजाभवानी मंदिरामध्ये शनिवारी आई तुळजाभवानीचा गोंधळ आयोजित करण्यात आला होता. यावेळी असंख्य भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दर महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला मंदिरात महाप्रसादाचे आयोजन केले जाते. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवीचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतात. ज्या भाविकांना तुळजापूरला जाता येत नाही असे असंख्य भाविक ऐरोलीतील आई तुळजाभवानीच्या मंदिरात येऊन दर्शन घेतात. नवरात्र उत्सवामध्ये देवीची खणा नारळ ओटी भरतात. ज्या भक्तांचे नवस पूर्ण झाले ते देवीला साडी अर्पण करतात. त्या साडीची विक्री केली जाते व जो निधी जमा होतो त्या निधीचा वापर आदिवासी पाड्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप केले जाते. तसेच गोरगरिबांनाही मदत केली जाते. चैत्र नवरात्री उत्सवामध्ये भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी वाढल्यामुळे वाहतुकीचे नियंत्रण करण्यासाठी रबाला वाहतूक पोलीस विभागाचे मोलाचे सहकार्य लाभले.
आई तुळजाभवानीचे दर्शन घेण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील खासदार राजन विचारे, ऐरोली विधानसभेचे आमदार गणेश नाईक, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, नवी मुंबई महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते विजय चौगुले, ज्येष्ठ माजी नगरसेवक एम. के. मढवी, माजी नगरसेविका विनया मढवी, माजी युवा नगरसेवक करण मढवी, माजी युवा नगरसेवक ममित चौगुले, ज्येष्ठ माजी नगरसेवक आनंद सुतार, माजी नगरसेवक अशोक पाटील तसेच उद्योजक विजय मेनन व अन्य व्यापाऱ्यांनी आई तुळजाभवानीचे दर्शन घेतले. महाप्रसाद वितरणासाठी विशेष नियोजन करण्यात आले होते. होतकरू व सक्रिय सभासदांनी त्यात सहभाग नोंदवला. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडलेल्या या महाप्रसादाच्या कार्यक्रमासाठी सर्वांनीच सहकार्य केले. मंदिरात जेव्हा कार्यक्रम असतो त्यावेळी सुरक्षा रक्षक, जेवण बनवणारे आचारी, साफसफाई करणारे कामगार यांचा सन्मान अध्यक्ष kamlakardada Kadam यांच्या हस्ते केला जातो. दर दिवशी महाआरती असतेच, मात्र चैत्र नवरात्रीमध्ये सकाळ संध्याकाळ महाआरती केली जात होती. रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष kamlakardada Kadam यांच्या अथक प्रयत्नातून व त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून अद्ययावत असं पहिल्या मजल्यावर वातानुकूलित असे सभागृह तयार करण्यात आले असून या सभागृहामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींच्या परिवारात जर कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमाला हे सभागृह अल्पदरात उपलब्ध करून दिले जाते. याचबरोबर जे गोरगरीब विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांच्या पुढील शिक्षणासाठी जर काही अडचण आली तर त्यासाठी सुद्धा रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ प्रयत्नशील असणार आहे. दुसऱ्या मजल्याचे काम काही कालावधीत पूर्ण केले जाणार असून या मजल्यावर अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी बनवण्याचाही मानस आहे, असे अध्यक्ष kamlakardada Kadam यांनी सांगितले. या सर्व कार्यासाठी पदाधिकारी, सभासद तसेच भक्तगण यांचे मोलाचे सहकार्य लाभते, असे त्यांनी सांगितले. Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबा.